बबनदादांचा उजनी धरणाबाबत गलथान कारभार, विधानसभेला हिसका दाखवू, राहुल बिडवे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणातील पाणीसाठा फेब्रुवारी महिन्यातच संपल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण झालेले आहे. कालवा नियोजनाच्या समितीमध्ये वेगवेगळ्या पक्षातील आमदार असल्यामुळे ते मनमानी पद्धतीने नियोजन करून शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचे पाप करीत आहेत. वास्तविक पाहता सदर समितीमध्ये शेतीचा अनुभव असणारे शेतकरी असायला पाहिजे होते, मात्र लोकप्रतिनिधींच्या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्यांचे तीन तेरा वाजणार आहेत. सहा जानेवारीपासून सोडण्यात आलेले रब्बी हंगामातील पाण्याचे आवर्तन धरणातील पाणी कमी होऊ लागल्यामुळे सतरा फेब्रुवारी शनिवार रोजी बंद केले. या आवर्तनाद्वारे सहा पॉईंट पन्नास पी एम सी पाणी सोडून नऊ लाख सत्तर हजार एकर क्षेत्र या रब्बी हंगामात ओलिताखाली आलेले आहे. शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता जाणवते ती मार्च एप्रिल महिन्यामध्ये. आता धरणातील पाणीसाठा कमी झाल्यामुळे पुढील आवर्तन सुटणे अशक्य आहे. मग शेतकऱ्यांनी निवडून दिलेले आमदार खासदार काय करतात? माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी उजनी धरणाची खडानखडा माहिती असताना ते मुद्दामून गप्प का बसले? त्यांच्या या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होणार आहे. त्यामुळे अशा बेजबाबदार लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवणे गरजेचे आहे. या आमदार महोदयांना येणाऱ्या विधानसभेत हिसका दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा घणाघाती आरोप रयत क्रांती संघटनेचे राज्य प्रवक्ते राहुल बिडवे यांनी केलेला आहे. चालू वर्षी पाऊस काळ कमी पडल्यामुळे उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरलेले नाही, परंतु जे उपलब्ध पाणी धरणामध्ये होते त्याचे काटेकोरपणे नियोजन केले असते तर उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांची पिके जळण्याचा धोका टळला असता. परंतु आमचे लोकप्रतिनिधी गाड्या, माड्या आणि साखर कारखाने यांच्यामध्येच धन्यता मानताना दिसून येत आहेत. ज्या आमदार बबनदादा शिंदे यांना आम्ही गेले माळशिरस तालुक्यातील दोन दोन टर्म चौदा गावातून मोहिते पाटलांच्या विरोधात जाऊन बबनदादाच्या कपाळाला बाशिंग बांधित आहोत, परंतु बबनदादांनी कायम माळशिरस तालुक्याला सवथेपणाची वागणूक दिली. त्यामुळे येणाऱ्या काळात या आमदार महोदयांच्या अंगाला हळद लावल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा सनसनाटी इशारा राहुल बिडवे यांनी दिलेला आहे.